किती आहे बोल, अजून काय करायचं बोला.
आज अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस नारायणगाव टोमॅटो मार्केटला काय बाजारभाव मिळाला?
नारायणगाव टमाटर मार्केटला सातशे, साडेसातशे, आठशे रुपये. चांगले माल विकले नऊशे पर्यंत.
हं. मेघदूत,
मेघदूत नऊशे, साडेआठशे.
अथर्व,
अथर्व नाही येत आता, आर्यमान चालू आहे.
आर्यमानला काय भेटलं?
साडेसात आठ रुपये.
बासष्ट बेचाळीस, साऊ.
बासष्ट पण नाही येत. साऊ साडेसात आठ.
सगळ्यात जास्त बाजारभाव कोणत्या व्हरायटीने मिळाला?
मेघदूतला हजारपर्यंत गेले काय काय बाबा. ए ये डायरेक्ट टाक.
बाजारभाव कमी जास्त होतात ते कशामुळे?
विक्रीमुळे विक्रीमुळे कमी जास्त होत.
हा, आज आवक कशी होती?
आवक चांगली होती.
जास्त होती का कमी होती? शेतकरी बांधवांना काय म्हणतात?
शेतकरी बनवणं काय आहे, आता पाऊस झाला होता काल, ते माल थोडे भिजेले आलेले.
हम्म. हम्म.
बाकी तर उद्या काल आणि परवा चांगला माल आला होता. आज थोडे भिजेले माल आले पावसामुळे, थोडं पाणी लागलं.
हा, धन्यवाद. नमस्कार.
नमस्कार, बोला ना भाऊ.
आज अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस टोमॅटोला काय बाजारभाव मिळाला?
हं. मग आठशे नऊशे रुपये
आर्यमन,
आर्यमान नऊशे, साडेआठशे रुपये.
साऊ,
शाहू सातशे, साडेसातशे, आठशे रुपये.
बासष्ट बेचाळीस.
बासष्ट बेचाळीस नाही येऊ राहिला सध्या आता, तरी ऐकायला वक्कल येतो ते पाचशे, साडेपाचशे रुपये.
सर्वात जास्त बाजारभाव कोणत्या व्हरायटीला मिळाला?
मेघदूत, मेघदूत.
अ, बाजारभाव कमी जास्त होतात कशामुळे?
ते आता तिकडचे नाशिकचे मा मंडी चालू झाले ना दोन तीन, त्यामुळं तिकडं पण व्यापारी पडाले ते.
हम्म. सगळ्यात जास्त बाजारभाव मेघदूतला.
हां.
शेतकरी बांधवांना काय सांगाल?
शेतकरी बांधवांना आता ते इकडचं शे- इकडचे प्रॉपर शेतकरीचे माल तर थोडे कमी झाले.
हम्म.
अं, माल बीड, बारामती तिकडच्या साईडचे इकडे येऊ राहिले. बाकी काय नाही, ते माल तर चांगलेच आहे सगळीकडे.
धन्यवाद. सर, आज अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस नारायणगाव टोमॅटो मार्केटला काय बाजारभाव मिळाला?
नमस्कार. टोमॅटोला मेघदूतला आहे नऊशे ते हजार रुपये, बाकीचे साऊ सातशे, साडेसातशे आणि मॉलचे असेल तर आठशे रुपये.
आर्यमन, आर्यमन,
आर्यमानला पण कमीच आहेत बाजार, एक सात आठशे रुपये आर्यमानला बाजार आहे.
अथर्व,
अथर्व आता काही सध्या येत नाही जास्त.
बासष्ट बेचाळीस.
बासष्ट बेचाळीस पण नाही.
ए, बाजारभाव असे कमी जास्त होतात कशामुळे?
कमी जास्त जर आवकीवरती आता ते नाशिक तिकडं माल चालू झाले, त्याच्यामुळं तिकडले बाजार भाव कमी असतात, त्या बाजार भावाच्या पट्टीतच हे नारायणगाव मार्केट चालतं.
हम्म. सगळ्यात जास्त बाजारभाव कोणत्या व्हरायटीला मिळाला?
मेघदूत नऊशे साडेनऊशे रुपये.
किती आज? किती सध्या आवक किती होती आज?
आवकीचं काही सांगता यायचं नाही, तरी पण आवक भरपूर आहे.
भरपूर प्रमाणात होती.
हम्म.
शेतकरी बांधवांना काय म्हणतात?
आता शेतकरी बांधवांना काय, आता शेतकरी बांधव त्यांच्या पद्धतीने मालांना जीव लावतात, पैसे वाहतात.
हम्म.
कधी आता या मार्केटमध्ये नाही काही तर थोडे बरे वाईट पैसे वाहतात शेतकऱ्यांनी.
ये है बड़ा माल.
नाम बता दो चैनल को.